शिवकालीन इतिहास शालेय विद्यार्थ्यांना समजावा यासाठी राजे छत्रपती इंग्लिश मीडियम स्कूल, पिंपळनेर येथे शिवकालीन शस्त्रांचे 6 दिवसीय प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शिक्षणासोबत इतिहासकालीन शस्त्रांचे या 6 दिवसांच्या प्रशिक्षणात लाठी चालविणे, दांडपट्टा चालविणे, तलवारबाजी, भाला चालविणे, स्वतःचे स्वरक्षण कसे करावे हे या प्रशिक्षणात शिकविण्यात आले. सोबत छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज यांचा इतिहास जिवंत कसा ठेवावा यासाठी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. तर शिबिराचे प्रमुख प्रशिक्षक म्हणून जळगाव जिल्ह्यातील आनानगर येथील राजू भोई हे होते व त्यांचे सहकारी केतकी उमोदकर व दर्पण पाटील यांच्या टीमने विद्यार्थ्यांना प्रशिक्षण दिले.
शुभ नाव राजू निर्मला अशोक भोई असं आहे. मी राष्ट्रवीर संघ मर्दानी खेळ गुरुकुल पुणे ची आमची जी शाखा आहे अन्नानगर जळगाव शहर म्हणून राष्ट्रवीर संघ जळगाव शहर प्रमुख शिक्षक म्हणून माझ्याकडे जबाबदारी आहे. आणि या आपल्या शाळेने छत्रपती शिवाजी महाराज मार्शल आर्ट स्कूल यांनी 7 दिवसाचा वर्ग जे शिबिर इथे विद्यार्थ्यांसाठी जे राबवलेलं आहे, म्हणजे जेणेकरून विद्यार्थ्यांना तलवार, भाला, काठी, दानपट्टी म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळातील जे काही शस्त्र अवगत होते त्या शस्त्रांची चालवायचे जी प्रथम पहिली पहिली जी फेक होती आपण सर्व विद्यार्थ्यांना ते शिकवलेली आहे, जेणेकरून भवितव्यात मुलींसाठी असो मुलांसाठी असो जेव्हा जेव्हा भारत मातासाठी जे काही संकट उभं राहतील तेव्हा भारतातील जे विद्यार्थी आहे ते शस्त्र आणि शास्त्र या दोन्ही रीतीने तयार झाले पाहिजे. म्हणून हे देवादेशा धर्माचं आपलं काम आहे. आमचे गुरुजी परमपूज्य श्री भुये गुरुजी म्हणतात की जे राष्ट्र, जो समाज आपल्या पूर्वजांचा इतिहास वाचत नाही तो समाज, ते राष्ट्र कधीच काळाच्या आणि जगाच्या ह्याच्यात टिकू शकत नाही, जगू शकत नाही. जय श्रीराम, जय हनुमान.
अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रेरणा व विचार डोळ्यासमोर ठेवून चेअरमन संभाजी अहिरराव सर यांनी विद्यार्थ्यांसाठी 6 दिवसांचे शिबिराचे आयोजन केले होते. इतर सदर इतिहासकालीन हत्यारांची माहिती प्रशिक्षण यशस्वी करण्यासाठी अमोल अहिरे, सोनाली मॅडम, शिक्षक, शिक्षकेतर वृंद यांनी परिश्रम घेतले. यावेळी शिबिरातील प्रशिक्षणार्थी विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र देण्यात आले होते. या 6 दिवसीय शिबिराची सांगता प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आली. प्रमुख अतिथी म्हणून चेअरमन संभाजी अहिरराव होते, तर अध्यक्ष म्हणून रा ना पाटील होते.
प्रमुख अतिथी सचिव श्याम सेठ कोटावदे होते. जगदीश ओझरकर, पत्रकार, माजी प्राचार्य SD Patil, पत्रकार संघाचे अध्यक्ष सुभाष जगताप, मुख्याध्यापिका सोनाली मॅडम, पत्रकार विशाल बेनुसकर, बाळासाहेब गायकवाड सर, राजू भोई, दर्पण पाटील, केतकी उमोदकर उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर संपादक अनिल बोराडे.
आमच्या राजे छत्रपती martial art English medium public स्कूलमध्ये शिवकालीन शस्त्रांचं आणि शिवाजी महाराज यांच्या शास्त्राचं दिनांक 19 मार्च पासून 26 मार्च पर्यंत 7 दिवसाचं शिबिर या ठिकाणी घेण्यात आलं. हे शिबिर घेण्यामागचा उद्देश एकच, शिवकालीन शस्त्रांचा विद्यार्थ्यांना अभ्यास व्हावा, त्याचबरोबर ते त्यांना चालवता यावं, कारण ती काळाची गरज आहे. आणि दुसरी गोष्ट, शिवाजी महाराजांबद्दलचं जे शास्त्र आहे तेही त्यांना कळावं, हा उद्देश या शिबिरामागे होता. म्हणून आम्ही या ठिकाणी 7 दिवसाचं शिबिराचं आयोजन या ठिकाणी केलेलं होतं.
शिबिर कुठे घेण्यात आलं?
राजे छत्रपती इंग्लिश मिडियम पिंपळनेर. सुरुवातीलाच बोललो मी. तर या बालमनावर या वयात शिवाजी महाराजांचे विचार यांच्या डोक्यापर्यंत पोहोचावेत आणि त्यांना भविष्यात हे विचार घेऊन एक पूर्ण नागरिक घडावे, हा यामागचा उद्देश होता. जय जय महाराष्ट्र.